कोपरगावात आदियोगींच्या भव्य सजावटीत गणरायाची महाआरती, सव्वीस वर्षांची परंपरा. संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक भैय्या कोल्हे यांच्या हस्ते देखाव्याचे उद्घाटन व मान्यवरांच्या उपस्थितीत आरती. गणेश उत्सवाचा उत्सव कोपरगावात ओसंडून वाहत असून गुरुवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी तालुका ऑटो रिक्षा टॅक्सी संघटनेच्या गणरायाची महाआरती भक्तिभावात पार पडली. यंदा उभारण्यात आलेल्या आदियोगी हर हर महादेव या भव्य सजावटीचे उद्घाटन संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष व युवा नेते विवेक भैय्या कोल्हे यांच्या हस्ते संपन्न झाले. यानंतर झालेल्या महाआरतीत विवेक भैय्या कोल्हे यांच्यासह मान्यवरांनी गणरायाचे दर्शन घेतले. आपल्या मनोगतात कोल्हे यांनी कोपरगाव शहर सुख समृद्धीने नांदो व भ्रष्टाचार मुक्त होवो अशी प्रार्थना गणरायाच्या चरणी व्यक्त केली. सव्वीस वर्षांची परंपरा असलेला हा उत्सव सातत्याने भक्तिभावात साजरा होत असून यंदाही आकर्षक प्रकाश योजना, फुलांची सजावट आणि आदियोगींच्या देखाव्यामुळे परिसर भक्तिमय झाला होता. हर हर महादेवच्या घोषणांनी वातावरण दुमदुमले. या सोहळ्यास माजी नगराध्यक्ष राजाभाऊ झावरे, तालुका ऑटो रिक्षा टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष कैलासभाऊ जाधव, गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष राजेंद्र देशमुख, अमृत संजीवनीचे चेअरमन परागजी संधान, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष प्रवक्ते संदीपजी वरपे, भाजपचे डी आर काले, युवा सेनेचे सनी वाघ, शिवसेनेचे कलविंदर दडियाल, माजी नगरसेवक बबलू शेटवानी, जनार्दन कदम तसेच अविनाश पाठक, सागर जाधव आणि ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र सालकर यांच्यासह मान्यवर पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वर्षीच्या गणेशोत्सवात आदियोगींचा देखावा, त्यांचे उद्घाटन व मान्यवरांच्या हस्ते झालेली महाआरती हे प्रमुख आकर्षण ठरले. Bureau report, Samrat News, Kopargaon.
आज या ठिकाणी कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा टॅक्सी संघटनेच्या गणपतीच्या आरतीनिमित्त तसंच या ठिकाणी भव्य असा आदियोगी देखावा उद्घाटनाप्रसंगी आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. आपल्याला ज्ञात आहे की यावर्षी एक उत्साह म्हणून अनेक सण आपण बघतो, ते सण म्हणून साजरा करतो, परंतु गणेश उत्सव आपण म्हणतो, हा एक दहा दिवसाचा उत्सव आपण सर्वच आनंदाने वाजत गाजत या ठिकाणी गणरायाचं स्वागत करतो. दहा दिवस त्याची आराधना करतो. आपले सगळे सुख दुःख काय जे असतील ते गणरायाच्या चरणी अर्पण करतो आणि पुढील वर्षभरासाठी एक नवी ऊर्जा घेऊन आपण या निमित्ताने चालत असतो. त्याच उत्साहाच्या वातावरणामध्ये याही वर्षी तेवीसवं वर्ष आहे, जवळपास ऑटो रिक्षा संघटनेचा हा सव्वीसवं वर्ष आहे, ज्यामध्ये ते गणपती सातत्याने बसवत आलेले आहे. अध्यक्ष कैलासभाऊ जाधव असतील किंवा या सर्वांचे मार्गदर्शक राजाभाऊ झावरे असतील, गणेश उत्सवाचे अध्यक्ष राजेंद्र देशमुख असतील, सर्वच त्यांची टीम, खरं तर त्यांनाही मी शुभेच्छा देतो, कोपरगाववासियांना शुभेच्छा देतो की आदियोगीचं भव्य असं या ठिकाणी देखावा उभा केलेला आहे. आपण येऊन या गणरायाचं दर्शन घ्यावं आणि आदियोगी बरोबर सेल्फी काढण्याचा किंवा फोटो काढण्याचा मोह मलाही त्या ठिकाणी राहवला नाही, म्हणून मी देखील फोटो त्या ठिकाणी काढला. आणि निश्चितपणाने येणारा दिवस हे सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यदायी, आनंदमय, भ्रष्टाचार मुक्त हे कोपरगाववाल्यांसाठी, शहरवासियांसाठी जावं हीच गणरायाच्या चरणी या निमित्ताने मी प्रार्थना केलेली आहे. धन्यवाद.